छत्रपती संभाजीनगर येथील काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या बत्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह अखेर गोदापात्रात आढळल्यानं खळबळ उडाली आहे आणि या घटनेबद्दल पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे. छावा संघटनेत काम करणाऱ्या प्रदेशाध्यक्ष महिलेनं आपल्या प्रेमाच्या आड येतोय म्हणून आपला भाऊ आणि मित्राच्या मदतीनं या तरुणाचा खून केल्याचं समोर येत आहे. तर हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. छावा संघटनेचा शहराध्यक्ष म्हणून कार्यरत असलेला सचिन पुंडलिक औताडे, वय वर्ष बत्तीस, राहणार कोलठाणवाडी रोड, शिवनेरी कॉलनी, हर्सुल, हा एकतीस जुलैला दुपारी आपल्या हर्सुल येथील घरामधून दुचाकी घेऊन काही कामानिमित्त बाहेर निघाला होता. मात्र त्यानंतर तो घरी परतला नाही. त्यामुळे त्याच्या कुटुंबानं त्याची बरीच शोधाशोध केली, मात्र सचिनचा पत्ता लागत नसल्यानं त्याच्या कुटुंबानं चार ऑगस्टला सचिनच्या मिसिंगची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर तेरा ऑगस्टला म्हणजेच तब्बल बारा दिवसांनी शेवगाव पाथर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुंगी येथील गोदावरी नदीच्या पात्रात पोलिसांना एक मृतदेह कुजलेल्या स्वरूपात आढळला. त्यानंतर पोलिसांना हा मृतदेह सचिनचा असल्याचा संशय आल्यानं पोलिसांनी लगेचच सचिनच्या कुटुंबियांना मृतदेहाची ओळख पटण्यासाठी बोलावून घेतलं. त्यानंतर सचिनच्या मानेवर गोंदलेल्या भक्ती या नावामुळे सचिनच्या कुटुंबियांचा या मृतदेहाची ओळख पटली. त्यानंतर सचिनचा कुजलेल्या स्वरूपात मिळालेला या मृतदेहामुळे पोलिसांनी लगेचच पुढील शोधासाठी एक पथक नेमलं. त्यानंतर या पथकानं तब्बल चार दिवस सखोल तपास केल्यानंतर सोमवारी अठरा ऑगस्टला अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं छावा संघटनेच्या माजी महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष भारती रवींद्र दुबे आणि तिचा साथीदार दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद कान्होबा खुलताबाद, या दोघा आरोपींना आपल्या ताब्यात घेतलं. तर झालं असं की Bharti dubey हिनं आपल्या पतीसोबत काही वर्षांपूर्वी घटस्फोट घेतल्यानंतर ती छत्रपती संभाजीनगरच्या कॅनॉट प्लेसमध्ये राहत होती आणि ती बऱ्याच वर्षापासून छावा संघटनेत कार्यरत होती. याच दरम्यान चार वर्षांपूर्वी तिची ओळख Sachin Aautade याच्यासोबत झाली आणि त्यानंतर या ओळखीचं रूपांतर मैत्रीत आणि नंतर प्रेमात झालं. हे सगळं काही सुरू असताना एकतीस जुलैला Bharti dubey आणि सचिन या दोघांनी पार्टी करायची म्हणून दारू खरेदी केली आणि भारती हिच्या घरी कॅनॉट प्लेसला तिच्या फ्लॅटवर गेले आणि त्यानंतर भारतीचा मामे भाऊ दुर्गेश तिवारी हाही त्या ठिकाणी आला. याच दरम्यान सचिन आणि भारती या दोघांमध्ये संशयावरून कडाक्याचं भांडण झालं आणि या भांडणादरम्यान भारतीनं आपला मित्र अफरोज खान यालाही या ठिकाणी बोलावून घेतलं. या दोघांचं हे भांडण एवढं वाढलं की भारती, दुर्गेश आणि अफरोज या तिघांनी मिळून सचिनची चाकून गळा कापून मानेवर सपासप वार करत निर्घृण हत्या केली. त्यानंतर त्यांनी अफरोजच्या कारमधून सचिनचा मृतदेह दूरवर घेऊन जात पैठण भागात नेऊन गोदावरी नदीपात्रात फेकून दिला आणि रक्ताने माखलेल्या कपड्याची सुद्धा विल्हेवाट लावली. सांगायचं म्हणजे सचिन आणि आरोपी Bharti dubey या दोघांचे चार वर्षांपासून प्रेमसंबंध होते, पण भारती सचिन सोडून इतर पुरुषांसोबतही फिरत असल्यानं सचिन आणि भारतीमध्ये सतत वाद होत होते. तसंच सचिन आणि भारतीचा मित्र असलेला प्रशांत महाजन यांनी सांगितलंय की एकतीस जुलैला दुपारी सचिन आणि भारती तिच्या गाडीतून जालना येथे लग्नासाठी गेले होते.
त्यानंतर भारती आणि सचिन यांनी भारतीच्या कॅनॉट येथील फ्लॅटवर दारू पिली आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडला. तर आता भारती, दुर्गेश आणि अफरोज या तिघा आरोपींना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलंय. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.